नमस्कार मंडळी, Think Book Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अच्छा, मला एक सांगा, दिवसभर खूप धावपळ होते नाही का? म्हणजे सतत मीटिंग्स, फोन कॉल्स, ईमेल्स, व्हॉट्सॲपला उत्तरं देणं. असं वाटतं की आपण एका चक्रात अडकलोय, एका सापळ्यात. आता दिवस संपल्यावर कधीतरी स्वतःला विचारून बघा की आज मी इतका बिझी होतो, पण खरंच असं काय केलं ज्यामुळे माझ्या करिअरला किंवा आयुष्याला काहीतरी फायदा होईल? आता जर याचं उत्तर लगेच आठवत नसेल ना, तर काळजी करू नका, कारण ही गोष्ट आजकाल आपल्या सगळ्यांचीच आहे. हे असं का होतं माहितीये? कारण आपण अशा कल्चरमध्ये जगतोय जिथे बिझी दिसणं म्हणजेच प्रोडक्टिव्ह असणं असं समजलं जातं. पण सतत धावपळ म्हणजे Productivity नाही, अजिबात नाही. खरी Productivity येते फोकसमधून, म्हणजे एकाग्रतेतून. आता ऐका, मी जर तुम्हाला सांगितलं की दिवसातले फक्त चार तास, हो, फक्त चार तास शंभर टक्के फोकसनी काम करून तुम्ही जगातल्या नव्वद टक्के लोकांपेक्षा पुढे जाऊ शकता, तर विश्वास बसेल का? ऐकायला थोडं अविश्वसनीय वाटतंय ना, पण हे खरंच शक्य आहे. आणि हीच ती सुपर पॉवर आहे ज्याबद्दल आपण आज बोलणार आहोत, Deep Work. लेखक Cal Newport तर म्हणतात की एकविसाव्या शतकात यशस्वी होण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण विचार करा, आज आपल्या आजूबाजूला लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींची जणू त्सुनामीच आली आहे. अशा वेळी एकाग्रता म्हणजेच Focus हीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे. बरं, तर मग ही सुपर पॉवर नक्की आहे तरी काय, हे जरा जवळून समजून घेऊ. आपलं जे काही काम असतं ना, ते मुख्यत्वे दोन प्रकारांमध्ये विभागलेलं असतं, Deep Work आणि Shallow Work. Deep Work म्हणजे असं काम ज्यासाठी तुमची पूर्ण बुद्धी, तुमचं हंड्रेड टक्के Focus लागतं. उदाहरणार्थ, एखादा प्रोग्रॅमर आहे, तो महत्त्वाचा कोड लिहितोय किंवा एखादा लेखक पुस्तक लिहितोय किंवा अगदी सोपं, एखादा विद्यार्थी परीक्षेचा अभ्यास करतोय. या उलट आहे Shallow Work, म्हणजे एकदम उथळ काम. जसं की फालतू ईमेल्सना उत्तरं देणं, सोशल मीडियावर उगाच स्क्रोल करत बसणं किंवा अशा मीटिंगमध्ये बसणं जिथे काहीच महत्त्वाचं घडत नाही. हे काम तुम्ही लक्ष नसतानाही करू शकता. हे Deep Work आपल्यासाठी काही नवीन नाहीये हं. आपल्या संस्कृतीत ज्याला आपण साधना किंवा तपश्चर्या म्हणतो ना, तेच आहे हे. विचार करा, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ती काय होती? एक खोल साधनाच होती. आणि असं कामच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं आणि खरंच मौल्यवान बनवतं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, Shallow Work तुम्हाला फक्त नोकरीत टिकून ठेवेल, पगार देईल, बस. पण Deep Work ते तुम्हाला प्रमोशन मिळवून देईल, समाजात मान मिळवून देईल आणि सगळ्यात महत्त्वाचं, कामातला खरा आनंद देईल. ते तुमचं करिअर घडवेल. आता तुमच्या मनात येत असेल, ठीक आहे, हे सगळं बरोबर आहे, पण आज यावर इतका जोर देण्याची काय गरज आहे? तर मित्रांनो, गरज आहे आणि खूप मोठी गरज आहे, कारण जग प्रचंड वेगाने बदलतंय.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए I. Chat G P T सारखे टूल्स आता ती सगळी कामं चुटकीसरशी करायला लागले आहेत जी शॅलो आहेत, म्हणजे ज्या कामांना फार डोकं लावावं लागत नाही. आणि हे लिहून ठेवा, भविष्यात अशी कामं माणसांच्या हातातून जाणार हे नक्की आहे. Cal Newport अगदी स्पष्टपणे सांगतात की या नव्या जगात फक्त तीन प्रकारचे लोक टिकतील. एक, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. दुसरे, जे ए आयसारख्या स्मार्ट मशीन्ससोबत मिळून काम करू शकतात. आणि तिसरे, जे कठीण गोष्टी पटकन शिकून आपल्या क्षेत्रातले सुपरस्टार बनतात. आता या दुसऱ्या आणि तिसऱ्या ग्रुपमध्ये यायचं असेल तर त्याची चावी आहे Deep Work. आता खरा प्रश्न, हे सगळं करायचं कसं? आमचं ऑफिस आहे, घरात पसारा असतो, गोंधळ असतो, बरोबर? पण काळजी नका करू. लेखकाने आपल्या लाईफस्टाईलनुसार चार वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या आहेत. यातली एक तरी आपल्याला नक्कीच कामी येईल. तर चार पद्धती आहेत. पहिली आहे मोनॅस्टिक. नावाप्रमाणेच संन्यासासारखं जगापासून काही काळ पूर्णपणे दूर जाऊन फक्त कामावर फोकस करणं. दुसरी आहे बाय मॉडेल, म्हणजे वर्षातले काही महिने किंवा आठवड्यातले काही दिवस फक्त डीप वर्कसाठी बाजूला ठेवायचे. तिसरी आहे रिदमिक आणि ही आपल्यासारख्या बहुतेक लोकांसाठी बेस्ट आहे. म्हणजे काय, तर रोज एक ठराविक वेळ, समजा सकाळी एक दोन तास, फक्त आणि फक्त डीप वर्कसाठी फिक्स करणं. आणि चौथी आहे जर्नलिस्टिक, म्हणजे पत्रकारासारखं जेव्हा अचानक वेळ मिळेल तेव्हा लगेच डीप वर्क मोडमध्ये जाणं. पण याला प्रॅक्टिस खूप लागते, त्यामुळे सुरुवातीला रिदमिक पद्धत पकडणं सर्वात सोपं आहे. चला तर मग Deep Work सुरू करण्यासाठी काही सोप्या आणि एकदम प्रॅक्टिकल टिप्स बघूया. डीप वर्कची सवय लावण्यासाठी या चार गोष्टींनी सुरुवात करता येईल. पहिली गोष्ट, कामाचं एक रुटीन बनवा. म्हणजे कामाला बसायच्या आधी काहीतरी एक ठरलेली गोष्ट करा. समजा आपलं टेबल साफ करणं किंवा एक कप कॉफी बनवणं. असं केल्याने आपल्या मेंदूला सिग्नल मिळतो की चला, आता फोकस करण्याची वेळ झालीये. दुसरी गोष्ट, कंटाळा येऊ द्या. थोडा रिकामा वेळ मिळाला की लगेच फोन काढायची सवय सोडा. मेंदूला थोडं शांत राहू द्या, विचारात हरवू द्या. तिसरी, वेळेचं नियोजन करा. दिवसाच्या प्रत्येक मिनिटाचं नियोजन करा की तुम्हाला काय करायचं आहे. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची, social media कमी करा. जे ॲप्स आपलं लक्ष खेचतात आणि ध्येयासाठी महत्त्वाचे नाहीत त्यांना बाजूला सारा. वेळेच्या नियोजनासाठी टाइम ब्लॉकिंग ही पद्धत एकदम भारी आहे. इथे बघा, या डायरीमध्ये दिवसाच्या प्रत्येक तासाला, प्रत्येक मिनिटाला एक काम दिलेलं आहे. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा तुमचा वेळ कुठे वाया जातोय यावर पूर्ण कंट्रोल येतो आणि उथळ कामांना वेळच मिळत नाही. आणि अजून एक भारी आयडिया, फोर डी एक्स नावाच्या पुस्तकात एक नियम आहे, कीप अ कंपेलिंग स्कोरबोर्ड. म्हणजे काय, तर तुम्ही किती तास Deep Work केलं याचा हिशोब ठेवा. असा एक साधा स्कोरबोर्ड बनवा आणि त्यावर खुणा करा.
जेव्हा आपल्याला आपली प्रगती स्वतःच्या डोळ्यांनी दिसते ना, तेव्हा अजून काम करायला एक वेगळीच ऊर्जा येते. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. आपण अशा जगात आहोत जिथे लोकांची Focus करण्याची क्षमता दिवसेंदिवस कमी होते आणि म्हणूनच जी व्यक्ती ही कला शिकेल तिची व्हॅल्यू आणि महत्त्व आपोआप वाढणार आहे. Cal Newport म्हणतात, Deep Work हे फक्त प्रोडक्टिव्ह होण्याबद्दल नाहीये, तर एक अर्थपूर्ण आणि समाधानी आयुष्य जगण्याबद्दल आहे. जेव्हा आपण आपल्या पूर्ण क्षमतेने एखादं काम करतो, तेव्हा जे समाधान मिळतं ना, ते शालो कामांमध्ये कधीच मिळू शकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपलं आयुष्य हे आपण ज्या गोष्टींवर आपलं लक्ष केंद्रित करतो त्यांचीच बेरीज आहे. आता ते लक्ष इंस्टाग्रामच्या रील्सवर द्यायचं की स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यावर, हा निर्णय पूर्णपणे आपला आहे. चला तर मग आजपासूनच सुरुवात करूया. दिवसातला फक्त एक तास, फक्त स्वतःसाठी, आपल्या ध्येयांसाठी. ती शांतता अनुभवा आणि बघा, काम आणि आयुष्य दोन्ही कसं बदलून जातं. तर मग तुमची डीप वर्कची वेळ कोणती असणार? सकाळची प्रसन्न वेळ की रात्रीची शांतता? तुम्ही कोणती वेळ निवडणार हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल, तर तुमच्या त्या मित्रासोबत नक्की शेअर करा ज्याला याची खूप गरज आहे. आणि हो, मराठीतून अशीच महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या Think Book Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत शिकत रहा आणि डीप काम करत रहा. धन्यवाद.